नमस्कार. सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती, आपले महाराष्ट्राचे अमरावतीचे भूषण गवई यांनी भारत BNS 85 यामध्ये निर्णय असा दिलेला आहे. यापूर्वी असा निर्णय महाराष्ट्रापुरती झालेला होता. एखाद्या महिलेने पोलीस स्टेशनला जर तक्रार दिली तर त्या तक्रारीनुसार पोलीस 498, 376 बलात्काराची केस, 354 विनयभंग अशा महिलांच्या तक्रारीविषयी इन्क्वायरी होऊन पुढे चार्जशीट दाखल व्हायचं. महाराष्ट्रामध्ये 2010 साली यावेळेला महाराष्ट्र सरकारने GR काढला होता. त्या GRमध्ये अशी तक्रार आली तर महिला समितीकडे ती तक्रार वर्ग केली जायची कोणत्याही पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये इन्क्वायरी व्हायची आणि मग निर्णय दिला जायचा की पुढची केस फॉलो करायची का नाही करायची. पण इतर राज्यामध्ये असं नव्हतं. इतर राज्यामध्ये मात्र महिलाची तक्रार आली की ती सरळ FIR दाखल करायची. महाराष्ट्रात ही 2010 पूर्वी अशी परिस्थिती होती. पण आता पुढे सगळा 498 या कलमाविषयी किंवा महिलांच्या होणाऱ्या कायद्याच्या दुरुपयोगाविषयी सगळीकडे प्रचंड जागरूकता झाल्यामुळे कायद्यात बदल केला आहे. अलाहाबाद हायकोर्टाचा जो निकाल होता 498 संदर्भात, तो गवई साहेबांकडे उच्च न्यायालयात आला, सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि त्या अलाहाबाद हायकोर्टामध्ये जे काही आरोपी होते त्यांना त्या महिलेने दिलेल्या तक्रारीमुळे, शिवानी ती महिला होती उत्तर प्रदेशातली, त्या तक्रारीमुळे त्यांना 109 दिवस कारागृहात राहावं लागलं होतं काही कारण नसताना. तिने तक्रार दिली, त्याची काही इन्क्वायरी पण झालेली नव्हती, त्यामुळे ते 109 दिवस कारागृहात राहिले होते. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि मग या प्रकरणी गाईडलाईन्स केलेले आहे सुप्रीम कोर्टाने. यापूर्वीही अर्नेश कुमारच्या जजमेंट्समध्ये सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेले होते, अशी कोणती तक्रार दाखल करण्यापूर्वी पोलिसांनी संबंधितांना नोटिसा काढाव्या, डायरेक्ट कारवाई करू नये, कुणावरही आरोप करू नये. आता तर पूर्वी 7 वर्षापूर्वी पर्यंत होतं, आता तर 10 वर्षापर्यंतच्या ज्या कलमात शिक्षा आहे अशा ज्या केसेस कोर्टामध्ये येतील, पोलीस स्टेशनला दाखल होतील, त्याच्यामध्ये इन्क्वायरी केल्याशिवाय, आणि म्हणजे इन्क्वायरी म्हणजे काय, समोरच्या पार्टीला कॉल केलं जावं, त्यांचं हे म्हणणं ऐकून घेतलं जावं आणि त्यांचे जबाब नोंदवले जावे. सर्वांचे जबाब नोंदवल्याशिवाय सदरची केस पुढे नेऊ नये, असा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आणि याकरता संपूर्ण भारतभर समित्या स्थापन करायला सांगितल्या आहे. भारतामध्ये विधी सेवा प्राधिकरण अस्तित्वात आहे. या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली अशा प्रकारच्या समित्या स्थापन होतील आणि त्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणचे न्यायाधीश असतील, जिल्हा न्यायाधीश असतील, इतर सामाजिक कार्यकर्ते असतील आणि प्रॉमिनंट लॉयर्स असतील, यांना या तक्रारीची इन्क्वायरी केली जाईल, समोरच्याला नोटीस काढली जाईल आणि सगळ्या गाईडलाईन्स पाळल्या गेल्या पाहिजे. त्यांना नोटीस काढली जाईल, त्यांचं म्हणणं ऐकून घेईल, आली तक्रार कर अटक असं होणार नाही. पूर्वी 7 वर्षापर्यंतच्या शिक्षेमध्ये अशी प्रोव्हिजन होती, आता 10 वर्षापर्यंत झालेली आहे. महिलांच्या ज्या तक्रारी प्रत्येक पोलीस स्टेशनला येतील त्याची इन्क्वायरी केली जाईल. आपणही लक्षात ठेवा, आपल्या विरुद्ध कोणत्याही महिलेने अशा प्रकारची तक्रार दिली तर अशा समितीकडे येईल, कमिटीकडे, आणि त्या कमिट्या इमिजिएट फॉलो कराव्या आणि त्या कमिट्यांनी प्रामाणिकपणे कार्य करावं, काम करावं, म्हणजे कुणावरही अन्याय होणार नाही, असे निर्देशही सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे न्यायाधीश गवई साहेबांनी. या निर्णयाची अत्यंत गरज होती. भारतामध्ये सर्रास अशा प्रकारच्या खोट्या तक्रारी दाखल होत्या आणि त्या तक्रारीमुळे अनेकांना त्रास होत होता. अनेकांविरुद्ध बलात्काराची खोटी केसेस दाखल व्हायची, विनयभंगाची केसेस दाखल व्हायची, याचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि अशा केसेसमध्ये डायरेक्ट अरेस्ट होत होतं. आता कायदा सुधारला आहे, त्यात बदल झालेले आहे आणि या बदलाचा सगळ्यांनी फायदा घ्यायला पाहिजे. घाबरू नका. आपल्या विरुद्ध अशी काही खोटी तक्रार महिलेने केली तर आपण त्या समितीकडे जा, समिती आपल्याला नोटीस येईल तर आपण स्वतःहून हजर व्हा आणि समितीपुढे आपलं म्हणणं मांडा. आपलं म्हणणं जर त्या समितीला मान्य झालं तर आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होणार नाही. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.